चांगली गोलंदाजी दिलीपच्या माध्यमातून आपण पाहिले आणि तोच गोलंदाज इथे मात्र गोलंदाजी मार्कवर असणार आहे. तर पाहायचं कशा पद्धतीने इथे गोलंदाजी करेल. चला जाऊया आपण मैदानामध्ये. जय वाघेश्वर 11 क्रिकेट संघ खैरवाडी यांच्या वतीने स्पर्धा आपण पाहतोय. खऱ्या अर्थाने टेनिस बॉल क्रिकेटची स्पर्धा 4 दिवसाची ही शृंखला आपण पाहतोय. या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक 40,000 रोख व आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक 20,000 व आकर्षक चषक, तृतीय पारितोषिक 10,000 रुपये व आकर्षक चषक, चतुर्थ पारितोषिक 10,000 व आकर्षक चषक आणि मालिकावीरासाठी कूलर आणि उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाजासाठी शूज या ठिकाणी दिले जातील आणि प्रत्येक सामनावीरासाठी सन्मान चिन्ह देऊन पुरस्कृत केलं जाते. खऱ्या अर्थाने या सर्व मान्यवरांचं मी जय वाघेश्वर 11 क्रिकेट खैरवाडीच्या वतीने मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतोय. पहा आयोजकांनी या ठिकाणी काय केलंय. खऱ्या अर्थाने 1 लाखाच्या स्पर्धेमध्ये देखील असं लकी ड्रॉ नसतो. म्हणजे जो खेळाडू हायवा कॅच शेवटच्या दिवशी लकी ड्रॉ असणार आहे. हायवा कॅचसाठी देखील लकी ड्रॉची भूमिका या ठिकाणी पार पाडली गेली आहे आणि त्यामध्ये जो विजय होईल त्याला देखील एक कूलर दिला जाणार आहे आणि हे शेवटच्या दिवशी हा ड्रॉ असणार आहे. तर पहिला चेंडू मात्र इथे निर्धाव टाकण्यात यशस्वी झालेत. तर सन्माननीय संतोषजी खेर साहेबांना विनंती करतो आपण मंचावरती यायचं आहे आणि गुरुनाथ चौधरी साहेबांना देखील विनंती करतोय आपण मंचावर येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. या सर welcome. या स्पर्धेमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. आपण मंचावर येऊन स्थानपन्न व्हा. चला इथे मात्र दुसऱ्या चेंडूवरती गडी बाद केलाय. पहा किती कौतुक केलं पाहिजे दिलीपचं. पहा हा खेळाडू मला वाटतं पनवेल प्रीमियर लीगमध्ये खेळताना दिसला पाहिजे पुढच्या वर्षी मित्रांनो. खऱ्या अर्थाने मी यरमाळच्या स्पर्धेत सांगितलं होतं मित्रांनो की क्रिकेट तुम्ही जरूर खेळा, पण पहिलं घरामध्ये काम करा. काम केलं तरच तुम्ही पुढे जाऊ शकता मित्रांनो. म्हणजे इथे मात्र पहिले हप्त्यातले 5 दिवस तुम्ही काम करा आणि 2 दिवस फक्त क्रिकेट खेळा. म्हणजे घरची माणसं देखील म्हणतात की बाबा तू क्रिकेट खेळतो खरा आहे, चल बाबा तू क्रिकेटला जातो, तुला मॅन ऑफ the match भेटतं, मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जातो, मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार दिला जातो, उत्कृष्ट फलंदाजा दिला जातो, गोलंदाजा दिला जातो, परंतु घरामध्ये शिव्या ऐकायला मिळणार नाहीत मित्रांनो. म्हणजे 5 दिवस जर काम केलं ना तर घरामध्ये आपली बायको किंवा आपले आईवडील देखील आपल्याला काय बोलणार नाहीत. त्याच पद्धतीचं क्रिकेट आपण पाहतो दिलीपच्या माध्यमातून. म्हणजे विष्णू नवीन फलंदाज आपण पाहतोय. थोड्याच वेळात मी देखील भेकरा गावाची स्टोरी सांगतो तुम्हाला मित्रांनो. भेकरा गाव असं आहे ना की त्या गावामध्ये उच्च शिक्षित मुलं आहेत मित्रांनो. आदिवासी परिसरामध्ये जर आपण पाहिलं ना तर खऱ्या अर्थाने मी पाहिलं की भेकरा गावामध्ये जास्तीत जास्त ITI केलेली पोरं जास्त आहेत आणि सर्व MIDC परिसरामध्ये इंजिनियर देखील आहेत खऱ्या अर्थाने. आणि पंचांकडून इशारा ते नो बॉलची घोषणा केली जाते. म्हणजे एक छोटंसं गाव आहे, डोंगराच्या कडेला गाव आहे आणि त्या गावामधून पोरं शिकलेले गेलेले आहेत. खऱ्या अर्थाने आदिवासी समाजामध्ये खूप कमी लोकं शिकतात, पण हे भेकरा गाव असं आहे खऱ्या अर्थाने या पनवेल तालुक्यात मी पाहिलं आहे की त्या गावातली मुलं इंजिनियर झालेत, कोणी वकील झाला असेल आणि ITI क्षेत्रामध्ये जास्त मुलं आहेत. एक चांगली बाब आहे खऱ्या अर्थाने. ठाकूर समाज आणि आदिवासी समाजातील हे खेळाडू देखील आहेत, त्यांचा खेळ आपण देखील चांगला पाहतोय. भेकरा गावातील हे खेळाडू आहेत आणि अतिशय सुसज्ज असं आहे सुपर 4 साठी हा सामना आपण पाहतोय. चला सामन्याला सुरुवात करायची आहे. अजूनही पॉवर प्लेचं षटक नसणार आहे, 2 षटकांचा सामना आहे. नो बॉलची घोषणा केली आहे. धावसंख्या मात्र 2 धावा, 1 गडी बाद 2. स्ट्राईकवर फलंदाज बाळू आणि नॉन स्ट्राईकवरती विष्णू ही जोडी आपण पाहतोय. औशाची वाडी संघाने नाणेफेक जिंकली आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. पहा दिलीप देखील तशाच पद्धतीची गोलंदाजी करतोय, परंतु कुठेतरी नो बॉलची घोषणा मात्र इथे पंचांनी केली. दिलीप पुन्हा एकदा तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज झालाय पंचांच्या उजवीकडून.
लवकर गेल्या पनवेलला होत ना.
इथे पाहायचं पंचांकडून इशारा, तर व्हाईट बॉलची घोषणा होते. अतिरिक्त धावेने मात्र संघ पुढे सरकतोय. धावसंख्येत मात्र एका धावेने भर, धावसंख्या ते 3 धावा, 3 धावा इथे फलकावरती लागल्यात.
मा कसं होता ना.
कुठेतरी दिशाहीन मारा करतोय. पहिल्या 2 सामन्यामध्ये अचूक टप्प्यावरती गोलंदाजी केली होती, मात्र कुठेतरी दिलीप मात्र दिशा भरकटतोय.
ते नाही जमत.
इथे पाहायचंय मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होतोय. एक धाव पूर्ण केली जाते आणि एका धावेवर इथे समाधान मानावं लागते आणि दुसऱ्या धावसंख्येसाठी इथे गडी बाद. पहा इथे मात्र आत्महत्या केली आहे खऱ्या अर्थाने.
चालेल, कसा काय मला कळवा मग, ना तर मग सेट लावतो घरी जाऊन मग.
दुसरा गडी बाद होतोय. खऱ्या अर्थाने या स्पर्धेसाठी मोलाचं सहकार्य लाभलंय.
आवड झाला.
या स्पर्धेसाठी ज्या ट्रॉफी पुरस्कृत केल्या गेल्यात खऱ्या अर्थाने भालचंद्र खैर साहेब आणि सुकेजी खैर यांच्या वतीने या ट्रॉफ्या पुरस्कृत करण्यात आलेल्या आहेत. त्यांचं देखील मी जय वाघेश्वर 11 क्रिकेट संघ खैरवाडीच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतोय. त्याचबरोबर श्री विष्णू शेठ नारायण पाटील यांच्या वतीने देखील सन्मान चिन्ह आणि सामनावीरसाठी जे चषक आहेत, ज्या ट्रॉफ्या आहेत ते देखील त्यांच्या वतीने पुरस्कृत करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर डॉक्टर पांडुरंगजी भगत साहेबांकडून देखील 2551चं या ठिकाणी मानधन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर श्री धर्माजी खैर साहेबांकडून देखील 1000 रुपयाचं मानधन देण्यात आलं आहे. त्याचबरोबर हनुमानजी खैर साहेबांकडून देखील 1000चं मानधन देण्यात आलं आहे. त्याचबरोबर चांग्या कवटे साहेबांकडून देखील 1000 रुपयाचं मानधन देण्यात आलं आहे. त्याचबरोबर आत्मारामजी चौधरी यांच्याकडून गोलंदाज आणि फलंदाजासाठी शूज जे दिले गेलेले आहेत, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. खऱ्या अर्थाने आपल्या खेळाडूंना वाव देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं गेलं आहे आणि उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाजासाठी शूज हे त्यांच्या वतीने पुरस्कृत करण्यात आले आहे. त्याचबरोबर किसनजी पारधी साहेबांकडून जो मालिका वीरासाठी कूलर आहे तो देखील त्यांच्या माध्यमातून पुरस्कृत करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शंकरजी देशेकर साहेबांकडून 2000 रुपयाचं मानधन देण्यात आलं आहे. त्याचबरोबर हिरामन खेर साहेबांकडून देखील 500 रुपयाचं मानधन देण्यात आलेलं आहे. तर संतोष उघडा यांच्याकडून देखील 500 रुपयाचं मानधन देण्यात आहे. धर्मा वारगडा साहेबांकडून देखील 500चं मानधन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मंगळ्या वारगडा हे साहेबांकडून देखील 1000चं मानधन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर भावेश थोराड साहेबांकडून देखील 505 रुपयाचं मानधन देण्यात आलं आहे. नाग्या खैर साहेबांकडून 502 रुपये देण्यात आलेले आहेत. रामा भगत साहेबांकडून 1000 रुपयाची देणगी देण्यात आली आहे. या सर्व देणगीदारांचा आणि सर्व मान्यवरांचा मी जय वाघेश्वर 11 क्रिकेट संघ खैरवाडी यांच्या वतीने मी सहर्ष आभार व्यक्त करतोय. असंच आपण मोलाचं सहकार्य करत जा आणि अशीच ही स्पर्धा उंच व्हावी हीच मी आपल्याला आशा बाळगतोय. तर चला, उद्याच्या दिवशी पहिला सामना या ठिकाणी खेळवला जाणार आहे. 5/1/2024 शुक्रवारचा दिवस असणार आहे. पहिला सामना असणार आहे शिवनसाई विपक्ष धामणी आणि दुसरा सामना खेळवला जाईल मोहदर विपक्ष वाकडी. तिसरा सामना असणार आहे शिवनसाई विपक्ष ओमसाई बेलवाडी आणि चौथा सामना असणार आहे मोर्याचा पाडा विपक्ष गावदेवी खर्डी आणि पाचवा सामना असणार आहे रानसई विपक्ष अबक. म्हणजे रानसई या संघाला जोड नसणार आहे, म्हणजे वेळ आली तर आपला यजमान संघ देखील खेळू शकतो. चला सामन्याकडे आपण वळूया. एक षटक पूर्ण झाले. एक षटकामध्ये फक्त तब्बल 4 धावा खर्च केला आणि 2 गडी बाद केलाय. पहा तशाच पद्धतीची गोलंदाजी, किती कौतुक केलं पाहिजे मित्रांनो, दिलीप सारखा गोलंदाज. एक षटकानंतर धावसंख्या होते 4 धावा. पहा इथे गुणलेखक सांगतायत 4 धावा इथे झाल्यात. पहिला चेंडू डॉट, दुसऱ्या चेंडूवर गडी बाद, तिसरा चेंडू नो बॉल, म्हणजे 4 धावा पूर्ण झाल्यात. चला गोलंदाजी मार्कवर प्रसादला आपण पाहतोय. वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरं षटक स्लॉग ओव्हरचे षटक पंचांच्या उजवीकडून मारा करतोय. इथे माझा मोठा फटका येतोय, बिग हिट केलाय, चेंडू चाललाय, पाहायचंय, क्षेत्ररक्षक खाली असेल आणि गुरुरात इथे झेल पकडतोय आणि गडी बाद होतोय. तिसरा गडी बाद झालाय. सीतारामच्या हे नावाचं वादळ मैदानातून बाहेर. खऱ्या अर्थाने तिसरा चौथा गडी बाद झालाय. 4 गडी बाद, धावसंख्या इथे मात्र 4 धावा. 5 संत गतीचा क्रिकेट आपण पाहतोय. मागच्या सामन्यात देखील भल्लेवाडी संघ मात्र धावांसाठी संघर्ष करत होता, मात्र इथे मात्र पाहायचं आहे सामना मात्र सुपर फोरचा आहे आणि अशा सामन्यामध्ये जर अशी फलंदाजी तुम्ही कराल तर मात्र कुठेतरी पराभवाच्या छायेत तुम्हाला जावं लागेल. नवीन फलंदाज मैदानात एंटर झाला आहे अनंता पाहायचा आहे. अशा असतील मोठे फटके मारावे लागतील. शेवटचे 5 चेंडू शिल्लक आहेत. पाहायचं 5 चेंडूमध्ये कितपत धावा इथे काढण्यात यशस्वी होत आहेत. धावसंख्येला आकार द्यावा लागेल. कुठेतरी 20 धावा जर झाल्या तर सामन्यामध्ये रंगत निर्माण होईल, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर प्रसाद पंचांच्या उजवीकडून मारा करतोय. समोर फलंदाज अनंता पाहायचा आहे. इथे पाहायचा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होतो. चेंडू आणि बॅटचा काही संगम होत नाही आणि निर्धाव चेंडूची सांगता होते. पहा दिलीपने देखील पहिले 2 चेंडू वरती एक गडी बाद केलता आणि प्रसादने देखील पहिल्या 2 चेंडूवरती एक गडी बाद केलाय. म्हणजे जशास तसं उत्तर आहे गोलंदाजांचं. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर प्रसाद. इथे पाहायचा लोअर फुलटोट टाकण्याचा प्रयत्न केला होता. इथे मात्र ऑफच्या दिशेने चेंडू जातोय, तोपर्यंत एक धाव दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि दुसरी धाव देखील पूर्ण केली जाते आणि 2 इथे पाहायचं मैदानात काय घडतंय. पंचांकडून कुठल्याही प्रकारचा इशारा येत नाहीये आणि 3 धावेने संघ पुढे सरकणार आहे. तर पंचांनी थर्ड अंपायरची भूमिका इथे पार पाडली. तर विनंती करतोय पंच थर्ड अंपायरच्या भूमिकेमध्ये अशोकजी खेर असतील यांना विनंती करतो आपण थर्ड अंपायरची भूमिका पार पाडली. रनआउटची थर्ड अंपायरची रिव्ह्यू या ठिकाणी आपण पाहायचं. पंचांनी थर्ड अंपायरचा इशारा दिला आहे, डिसिजन पेंडिंग असणार आहे. पहा थर्ड अंपायर आपल्याला इशारा देतील, डिसिजन पेंडिंग आहे. थर्ड अंपायरच्या भूमिकेत आपण पाहतोय अशोकजी खेर असतील, मुख्य पंचांच्या भूमिकेत बबनजी पारधी आपण पाहतोय आणि लेग अंपायरच्या भूमिकेमध्ये नरेशजी चौधरी. क्या बात आहे. म्हणजे स्पर्धा आपलीच आणि पंच देखील आपलेच. खऱ्या अर्थाने पंच देखील तटस्थ आहेत खऱ्या अर्थाने, म्हणजे जुने जाणते पंच आहेत, म्हणजे 40+ सारखे म्हटलं तरी चालेल. इथे पाहायचं डिसिजन पेंडिंग आणि इथे मात्र गडी बाद, 2 धावेने संघ पुढे सरके. म्हणजे इथे पाहायचं आत्महत्या केली आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे क्रिकेटमधले समालोचक इंदुलकर महाराज म्हटलं ना तर खऱ्या अर्थाने दशरथजी पाटील, म्हणजे या रायगड परिसरामध्ये त्यांचा दबदबा आहे मित्रांनो. ते म्हणतात ना, अवदसा आली चुटकी पकडली आणि गडी बाद. आणि इथे पाहायचं गडी बाद म्हणजे कुठेतरी घाई करण्याचा प्रयत्न, धावांसाठी संघर्ष आहे, परंतु मात्र इथे धावा मात्र फक्त 7 धावा, म्हणजे काही गरज नव्हती. धावा 2 धावा जरूर आल्या होत्या, तिसऱ्या धाव्याचा कुठल्याही प्रकारचा इथे घाई करायची नव्हती, मात्र इथे फलंदाज बाद झाला. 6 धावसंख्या. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर प्रसाद.
अजूनही 3 चेंडूचा खेळ निशेष आहे. पाहिजे 3 चेंडूमध्ये एक मोठा फटका आला तर समानधारक धावसंख्या जरूर होईल. म्हणजे 15 जरी झाल्या तरी सामन्यामध्ये चुरस होईल पाहायला गेलं तर. म्हणजे औषधी वाडी संघाची गोलंदाजी देखील चांगली आहे. इथे पाहायचं रिव्हर्स अटेम्प्ट केला आहे आणि झेल खाली क्षेत्ररक्षक. पहा शॉर्ट सिलेक्शन खराब आणि गडी बाद. 5वा गडी बाद झालाय. फलंदाज क्रमांक 5 जनार्दनच्या रूपाने मात्र गडी बाद होतं. अजूनही शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. 2 चेंडू अजूनही बाकी असतील. पाहायचं कुठला संघ मात्र इथे सुपर 4मध्ये दाखल होईल. म्हणजे 15 दिवसापूर्वी साई स्टार संघाने ह्याच मैदानावरती स्पर्धा साकारली होती आणि त्या स्पर्धेमध्ये तो संघ मात्र सुपर 4मध्ये दाखल झाला होता. आता पाहायचं सुपर 4चा चान्स आहे. म्हणजे कुठला संघ, म्हणजे क्रिकेटमध्ये आपण भाकीत करू शकत नाही कुठला संघ सुपर 4मध्ये जाईल. चला फलंदाजीसाठी पांडुरंग हे खऱ्या अर्थाने शिक्षक आहेत पेशाने आणि क्रिकेटवरती प्रेम आहे. पहा किती मोठं प्रेम आहे. क्रिकेट कशा पद्धतीचं क्रिकेट, टेनिस क्रिकेट पहा कुठपर्यंत जाऊन पोहोचलं आहे, साता समुद्रा पार जाऊन पोहोचलेलं आहे. इथे पाहायचं कशा पद्धतीने ते धावा काढतील. पांडुरंग समोर असणार आहे. इथे पाहायचं पंचांकडून इशारा व्हाईट बॉलची घोषणा केली ते दिशाहीन मारा आणि धावसंख्येत एका धावेने भर. धावसंख्या 7 धावा. धावेंचा संघर्ष करायचा, मोठा फटका मारावा लागेल. जर मोठा फटका आला तर मात्र सामन्यात मात्र चुरस निर्माण होईल. इथे पाहायचं जोरकस माना. इथे पुन्हा एकदा पंचांकडून इशारा येतोय, व्हाईट बॉलची घोषणा, दिशाहीन मारा केला जातोय. अजूनही या षटकातील 2 चेंडूचा खेळ निशेष आहे. म्हणजे पाहायला गेलं तर आतापर्यंत या षटकात 3 गडी बाद झालेत आणि 1 गडी रनआउटच्या रूपात बाद झाला आणि 2 झेलचीच्या रूपात. पुन्हा एकदा प्रसाद गोलंदाजी मार्कवर आहे. इथे पाहायचंय लॉंगॉनच्या दिशेने चेंडू चालला, एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? आणि दुसरी धाव देखील इथे आणि थर्ड अंपायर पहा पंच किती तटस्थ आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने MCA पॅनलचे पंच ज्या पद्धतीने थर्ड अंपायरकडे भूमिका करतात ना, त्या पद्धतीची भूमिका मुख्य पंच बबन पारधी करतायत. अतिशय चांगली पंचांची भूमिका आणि थर्ड अंपायरच्या भूमिकेत आपण पाहू शकाल अशोकजी खैर आहेत. चला डिसिजन पेंडिंग तर पाहायचं आहे. सुपर 4साठी हा सामना पाहतोय. SAI STAR BHEKRA विपक्ष औशाची वाडी या दोन संघामध्ये आपण पाहतोय. औशाची वाडी संघाने नाणेफेक जिंकली आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. आत्तापर्यंतचा निर्णय जो थोडासा कुठेतरी बॅकफुटला जात असताना आपण पाहतोय. Decision pending.
अजूनही डिसिजन पेंडिंग आहे, सामना थांबवायचा आहे. चला 1 मिनिटामध्ये तुम्हाला निर्णय दिला जाईल. थोडंसं डिसिजन थोडंसं देण्यासाठी थर्ड अंपायरांना थोडंसं कुठेतरी कन्फ्यूज होत आहे. हेच असतं लाईव्ह टेलिकास्टचं क्रिकेट. खऱ्या अर्थाने टेनिस क्रिकेटमध्ये खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर www.tenniscricket.inच्या माध्यमातून संतोषजी नाणेकर यांच्या माध्यमातून आपण ही पाहिली तर इथे मात्र गडी बाद होतोय. इथे मात्र थोडंसं पंच मात्र थर्ड अंपायरच्या भूमिकात होते. अशोकजी खैर हे थोडंसं कन्फ्यूज होते, गडी बाद आहे की नाही. थोडंसं डिसिजन देण्यासाठी थोडासा वेळ लागला आणि गडी बाद झालाय. बाद होतोय गडी क्रमांक 6वा. धावसंख्या मात्र 9 धावा. नवीन फलंदाज मैदानात एंटर झालाय. आकाश पाहायचा आहे, शेवटचा चेंडू असणार आहे या षटकातील. पाहायचं आहे या डावातील पहिल्या डावातील शेवटचा चेंडू आहे. अनंताची खेळी संपुष्टात आली आहे. स्ट्राईकवर पांडुरंग पाहायचा आहे. इथे पाहायचा अतिशय चांगला फटका, ऑफच्या दिशेने चेंडू चेटवला जातोय. एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि दुसरी धाव देखील इथे सहजरित्या पूर्ण केली जाते आणि 2 धावेने संघ पुढे सरकला जातोय. धावसंख्येत मात्र 2 धावेने भर. धावसंख्या 11 धावा आणि 12 धावसंख्येचं लक्ष आहे. 12 चेंडू आणि 12 धावसंख्येची गरज. 12 चेंडू 12 धावा. पाहायचं कुठला संघ मात्र विजय प्राप्त होईल. सुपर 4चा हा सामना आपण पाहतोय. औशाची वाडी विपक्ष SAI STAR BHEKRA हे 2 संघ आहेत. पाहायचं आहे सुपर 4साठी आपण मैदानामध्ये पाहतोय. आजच्या दिवसातील ही शेवटची लढत आपण पाहतोय. खऱ्या अर्थाने जय वाघेश्वर 11 क्रिकेट संघ खैरवाडी यांच्या वतीने ही स्पर्धा साकारण्यात आली आहे. 4 दिवसाची शृंखला आहे. या स्पर्धेत तब्बल 40 संघांनी प्रवेश घेतला आहे आणि 40 संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळतील आणि प्रत्येक दिवशी 10 संघ या प्रत्येक दिवशी आपल्याला खेळताना पाहायला भेटणार. आज पहिल्या दिवसामध्ये खऱ्या अर्थाने चांगली शृंखला आपण पाहिली. उद्घाटनाचा सामना देखील पाहिला, मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन देखील झालं आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं या स्पर्धेचं पूर्ण लाईव्ह टेलिकास्ट ब्रदर्स लाईव्ह इव्हेंट्सच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाते आणि 185 देशामध्ये ही स्पर्धा यूट्यूब लाईव्ह दाखवली जाते. अतिशय चांगली सुसज्ज अशी स्पर्धा आपण पाहतोय. खऱ्या अर्थाने या स्पर्धेचे साठी खूप मेहनत अशोकजी खैर साहेबांनी घेतली आहे. त्याचबरोबर बबनजी पारधी असतील, नरेशजी चौधरी असतील, गजूज खैर असतील, त्याचबरोबर सर्व जय वाघेश्वर 11 संघाचे सर्व खेळाडू असतील, सर्व ग्रामस्थ असतील आणि सर्व आमचे स्पर्धेला लागलेले हातभार लोक सर्व मान्यवर असतील, त्यांचं देखील मी जय वाघेश्वर 11 क्रिकेट संघ खैरवाडीच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतोय. आणि आपण देखील मला समालोचन करण्याची संधी दिलीत त्याबद्दल अशोकजी खैर असतील, त्याचबरोबर आमचे मित्र गणेशजी भगत असतील, त्याचबरोबर किसनजी पारधी असतील, सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं ब्रदर्स लाईव्ह इव्हेंटला आपण देखील सबस्क्राईब करायचं आहे. खऱ्या अर्थाने अतिशय चांगलं लाईव्ह टेलिकास्ट त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. या स्पर्धेला तब्बल 2 कॅमेरे या ठिकाणी आपण पाहू शकाल आणि अतिशय चांगली शृंखला आपण पाहतोय. जय वाघेश्वर 11 क्रिकेट संघ खैरवाडी ग्रामस्थांच्या वतीने ही स्पर्धा साकारण्यात येते. अतिशय चांगलं दमदार आयोजन आपण पाहतोय. 12 चेंडू आणि 12 धावसंख्येची गरज. 1 लाखाच्या स्पर्धेला लाजवेल अशी स्पर्धा. पहा, मुंबईमध्ये देखील अशी स्पर्धा नसते, मुंबईला मैदानच नाही आहे खरं जर पाहायला गेलं तर. मुंबई नसल्यामुळे अशी स्पर्धा भरवणं थोडंसं कठीण होतं. थोडंसं घाटकोपर भटवाडीमध्ये एक मैदान आहे, तिथे राष्ट्रवादी चषक आता होऊन गेला, तर ते मैदान एक थोडंसं रास आहे. आणि त्यानंतर गोरेगावला एक मैदान आहे. असे 2 ते 3 मैदान फक्त आपण तब्बल पाहतो. आणि चारी बाजूला जर आपण पाहिलं तर डोंगर आहे, म्हणजे काय हे डोंगरातलं मैदान. खऱ्या अर्थाने जर पाहिलं असं मैदान मुंबईमध्ये हवे होतं. आणि मुंबई नगरीमध्ये जर आपण पाहिलं तर असे मैदान खूप कमी पाहायला मिळतात. क्या बात आहे, असं प्रोत्साहन पाहिजे. म्हणजे खैरवाडी गावामध्ये आलं ना तर प्रोत्साहन असते, पैशांचा पाऊस. म्हणजे बाळा खैर साहेबांकडून 3 चेंडूवर 3 षटकार मारले म्हणजे 12 धावा करायचे आहेत मित्र. 2 षटकार मारले तर तुम्ही 500 द्या, 2 षटकार जरी मारले तर सामना विजय, भेकरा संघ मात्र विजय होईल. पहा, फलंदाजाला संधी आहे, जर 2 बॅक टू बॅक 2 षटकार 2 चेंडूवर फिनिश केला तर 500 रुपयाचं पारितोषिक असणार आहे बाळा खैर यांच्याकडून. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. असे व्यक्तिमत्व कुठे मिळत नाही मित्रांनो. खऱ्या अर्थाने मन मोठं लागतं त्यासाठी. वैयक्तिक पहिला आणि संघाकडून पहिल्या षटक बबन गोलंदाजी मार्कवर आहे. सलामीची जोडी प्रसाद आणि दिलीप. स्ट्राईकवरती आपण पाहतो प्रसाद, नॉन स्ट्राईकवर दिलीप. पाहायचं आहे 2 चेंडूवर 2 षटकार मारून जर सामना फिनिश केला तर 500 रुपयाचं पारितोषिक असणार आहे. तर गोलंदाज देखील त्यांचा आत्तेभाऊ आहे, तर पाहायचं आहे त्याच्याच गोलंदाजीवरती मात्र इथे त्यांनी प्राईज लावलंय. म्हणजे इथे पाहायचंय काय घडलंय मैदानामध्ये, आत्महत्या आहे म्हणावं लागेल. पहिल्या चेंडूवरती इथे मात्र रनआउटच्या रूपात गडी बाद झालाय. धाव मात्र एक धाव. इथे मात्र कुठल्याही प्रकारची घाई मात्र करायची नाहीये. 12 चेंडूमध्ये 12 धावा करायच्या आहेत आणि पाहायचं इथे मात्र कशा पद्धतीने इथे धावा काढण्यात यशस्वी. भेकरा संघ मात्र इथे प्रथम नाणेफेक आणल्यानंतर क्षेत्ररक्षण करत होता आणि तब्बल औशाची वाडी संघाला मात्र फक्त 11 धावसंख्येवरती रोखलं आणि 12 धावसंख्येची गरज आहे. आता मात्र समीकरण आहे 11 चेंडू आणि 11 धावसंख्येची गरज. नवीन फलंदाज किरण पाहायचा आहे, ज्याने चांगली फलंदाजी केली होती. मागच्या सामन्यात देखील संघाला 23 धावसंख्येचं योगदान दिलं होतं. तोच फलंदाज आपण पाहतो किरण स्ट्राईकवरती आहे. संघ मात्र अडचणीत होता, त्या संघाला मात्र सावरण्यात आलं होतं. तोच किरण पाहायचा आहे. पुन्हा एकदा बबन गोलंदाजी मार्कवर आहे. इथे माझा मोठा फटका येतो, लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू गेला, जेलची संधी आहे आणि इथे पहा मैदानात काय करतंय. बॅक टू बॅक 2 गडी बाद होत आहेत. म्हणजे किरणची देखील सगळी खेळी संपुष्टात, म्हणजे 2 चेंडूवर 2 गडी बाद आणि हॅट्रिकची संधी असणार आहे. मगाशी आपण पाहिलं हॅट्रिक, तर पहा या स्पर्धेची पहिली हॅट्रिक हेदुटणे सी संघाचा रवीच्या नावावर आहे. पाहायचं या स्पर्धेची दुसरी हॅट्रिक होईल का बबनच्या नावाने, हे पाहायचं आपण कशा पद्धतीने गोलंदाजी करेल. बॅक टू बॅक 2 चेंडूवरती 2 गडी बाद करण्यात यशस्वी झालाय. आता मात्र समीकरण आहे जिंकण्यासाठी 10 चेंडू आणि 11 धावसंख्येची गरज. पहा सुपर फोरचा सामना, ज्या पद्धतीचा सामना व्हायला पाहिजे त्या पद्धतीचा सामना आत्तापर्यंत आपण पाहतोय. चुरशीचा सामना होणं गरजेचं आहे. क्रिकेटमध्ये कुठलाही संघ जीत किंवा हार हे मात्र खऱ्या अर्थाने आपण मान्य करत नाही. क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये हार जीत होत असते. इथे मात्र धावचीची संधी होती, जर डायरेक्ट हिट लागला असता तर मात्र गडी बाद जरूर झाला असता, पण हॅट्रिक नसती झाली. म्हणजे 3 चेंडूवर 3 गडी बाद करण्याचा विक्रम जरूर झाला असता, पण ती हॅट्रिक म्हटली गेली नसती, पण तो विक्रम जरूर झाला असता. पाहायचं तसं काय मैदानात घडलं नाहीये. एक धाव इथे काढली जाते. धावसंख्येत एका धावेने भर, धावसंख्या 2 धावा. 4 चेंडू 3 चेंडू आतापर्यंत त्याने हाताळलेत आणि 1-2 धावा इथे खर्च केल्यात. तर पाहायचंय पुन्हा एकदा बबन गोलंदाजी मार्कवर आहे. स्ट्राईकवर फलंदाज प्रसादला आपण पाहतोय. तर पंचांकडून डेड बॉलची घोषणा केली जाते. आता मात्र समीकरण आहे 9 चेंडू आणि 10 धावसंख्येची गरज. 9 चेंडू 10 धावा, 2 मोठे फटके सामन्याला विजय करून देतील. पाहायचं आहे इथे, पाहायचं मोठा फटका येतो. मी सांगितल्याप्रमाणे मोठा फटका आलाय, चेंडू चाललाय आउट ऑफ the park. इथे मात्र फ्लॅट षटकार येतोय. धाव संख्येत मात्र 6 धावेने भर होते. धाव संख्या होते 8 धावा. 8 धावा. जर अजून एक षटकार जर मारला तर बबन खैर साहेबांकडून 500 रुपयाचं पारितोषिक, बाळा खैर यांच्याकडून. म्हणजे फिनिश जर सामना झाला तर बाळा खैर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. पाहायचं आहे संधीचं सोनं करेल का. प्रसाद स्ट्राईकवरती आहे. या चेंडूवरती जर षटकार मारला तर सामना देखील विजय होईल आणि 500 रुपयाचा देखील मानकरी होईल. तर पाहायचं आहे कशा पद्धतीने इथे धावा काढण्यात यशस्वी होत आहेत. बबन गोलंदाजी मार्कवर आहे. आता समीकरण 8 चेंडू आणि 4 धावसंख्येची गरज. 8 चेंडू आणि 4 धावा. इथे पाहायचं गती परिवर्तन केलं होतं. फ्लॅटेड चेंडू होता, चेंडू आणि बॅटचा काही संगम होत नाही, परंतु एक धाव इथे काढण्यात यशस्वी होत आहे. धाव संख्येत एका धावेने भर होते. धाव संख्या 9 धावा. आता समीकरण आहे 7 चेंडू आणि 3 धाव संख्येची गरज. 7 चेंडू 3 धावा.
7 चेंडू आणि 3 धाव संख्येची गरज. तर पाहायचं पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर पंचांच्या डावीकडून. इथे पाहायचा मोठा फटका मारला, ऑफच्या दिशेने चेंडू तटवला जातो. इथे पाहायचं चालला चेंडू चाललाय दंदन करीत 4 धावांसाठी आणि इथे मात्र सामना विजय झालाय. SAI STAR BHEKRA संघ मात्र या स्पर्धेचा पहिला संघ सुपर 4 मध्ये दाखल झालाय. त्यांचा देखील जय वाघेश्वर 11 क्रिकेट संघ खैरवाडी यांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतोय. आणि आपण खऱ्या अर्थाने हौशाची वाडी संघ आपण या स्पर्धेत दाखल झालात आणि या स्पर्धेत शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचं देखील मी आभार व्यक्त करतोय. आणि ह्या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिलीप याला विनंती करतोय. Man of the match back to back 3 man of the मॅचचे पुरस्कार. जोरदार टाळ्या झाले पाहिजे मित्रांनो. म्हणजे प्रत्येक सामन्याचा मॅन ऑफ the match, म्हणजे 3 सामन्यामध्ये 3 मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार. चला दिलीप यायचा आहे मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेण्यासाठी या. इथे मात्र वाघेश औशाची वाडी संघाने मात्र चांगला खेळ केला. तुम्ही देखील अतिशय चांगला खेळ दाखवलात आणि या स्पर्धेच्या माध्यमातून तुमचा देखील हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. या स्पर्धेत तुम्ही आलात, या स्पर्धेची शोभा वाढवली, चांगला खेळ दाखवलात, त्याबद्दल जय वाघेश्वर 11 क्रिकेट संघ खेरवाडीच्या वतीने तुमचं आभार व्यक्त करतोय. चला या मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार.